हाय फ्रेंड्स, तर आज आपण Patti mangalsutra बनवणार आहोत आणि तुम्ही बघू शकता की आपण किती छान असं Patti mangalsutra बनवलेलं आहे. खूप सोप्या प्रकारे हे कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंगळसूत्र बनवण्यासाठी आपल्याला हे पेंडंट लागणार आहे. हे थोडं मोठं पेंडंट आहे. इकडे आपल्याला गोल्डन मणी लागणार, हे मणी घेऊयात. इकडे आपल्याला थोड्या मोठ्या साईजचे काळे मणी लागणार आहेत. इथे आपल्याला काचे मणी लागणार आहेत. इथे आपल्याला दोरा लागणार आहे आणि सुया लागणार आहेत. आता पेंडंटमध्ये आपण दोरा ॲडजस्ट करून घेऊया. पेंडंटमध्ये दोरा ॲडजस्ट करून घेतलेला आहे. इथे आपण दोन मोठे मोठे मणी टाकून घेतलेले आहेत, गोल्डन मणी आहेत, हे टाकून घेतले. आता आपल्याला इकडे एक काची मणी आणि चार काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. तर हा काची मणी आणि त्यानंतर आपण चार का काळे मणी टाकून घेत आहोत आणि परत आपल्याला एक काची मणी टाकायचा आहे या प्रकारे. आता आपल्याला ह्या पाचही मण्यातून, ह्या सहा मण्यातून आपल्याला खालची सुई ही क्रॉस करून काढायची आहे या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता की आता आपली डिझाईन ही खूप सुंदर अशी झालेली आहे, छान वाटत आहे. तर एक काचे मणी, परत आपल्याला चार काळे मणी टाकायचे आहेत आणि परत एक काचे मणी टाकायचा आहे या पद्धतीने. आता परत आपण ओढून घेऊया. आता ज्या आपण सहा मणी टाकलेले आहेत त्यातून ही दुसरी सुई आपल्याला क्रॉस करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघू शकता किती छान अशी आपली डिझाईन वाटत आहे. परत आपल्याला एक काचे मणी टाकायचा आहे आणि चार काळे मणी टाकायचे आहे. एक काचे मणी टाकूया, परत चार आपण काळे मणी टाकून घेणार आहोत आणि परत आपल्याला काची मणी आहेत हे पण काळे आणि यामध्ये कमी जास्त अशी साईज आहे, सेम साईजमधून नाहीत कारण हे खूप मोठे मुंगळा टाईप मणी आहेत. आपल्याला हे मणी क्रॉस करून घ्यायचे आहेत खालच्या सुईमधून.
तर बघू शकता खूप सुंदर वाटत आहेत क्रॉस केल्यानंतर या प्रकारे. तर आता एक परत आपण काची मणी टाकूया, त्यानंतर आपण चार काळे मणी टाकूया आणि परत एक काची मणी टाकूया या प्रकारे. परत आपण सुई घेऊया आणि यातून दुसरी सुई आपण क्रॉस करून घेऊया या प्रकारे. पण काची मणी घेऊया, परत काळी घेऊया आणि परत काची मणी घेऊया. हे आपण इतकं मोठं बनवून घेतलेलं आहे मंगळसूत्र. आता हे आपण बरोबर पाच बनवून घ्यायचे आहेत, एक दोन तीन चार आणि पाच लाईन आपल्याला ह्या बनवून घ्यायच्या आहेत ब्लॅक मण्याच्या. आता ही पाचवी जी लाईन आहे त्यातून आपल्याला ही सुई क्रॉस करून घ्यायची आहे, खालची सुई. आता आपल्याला गोल्डन मणी टाकून घ्यायचे आहेत. तर आता आपण सरळ असे गोल्डन मणी टाकून घेतलेले आहेत या प्रकारे. आता ही जी दुसरी सुई आहे ती आपल्याला यातून क्रॉस करून घ्यायची आहे. तर बघू शकता किती सुंदर वाटत आहे डिझाईन. परत आपल्याला पाच इथे गोल्डन मणी टाकून घ्यायचे आहे.
तर आता पाच मणी आपण टाकून घेतलेले आहे. आता ह्या पाच मण्यातून आपल्याला ही जी दुसरी सुई आहे ती क्रॉस करून काढून घ्यायची आहे या प्रकारे. तर तुम्ही बघू शकता की आपण हे गोल्डनची दोन ह्याची रांग करून घेतलेली आहे. आता इकडे आपण काळ्याची रांग केलेली आहे, तशीच आपण गोल्डनची रांग करून घेत आहोत. तर आपण आधी व्हाईट कलरचा दोरा वापरलेला होता, पण त्यामुळे इथे पांढरा असा दोरा दिसत होता, त्यामुळे आपण परत इथे येलो कलरचा दोरा टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या येलो कलरमुळे इथे दोरा दिसत नाही. तर आता आपल्याला इथे एक काची मणी आणि पाच गोल्डन मणी टाकून घ्यायचे आहेत इथे. तर आता आपण एक काची मणी टाकलेला आहे, परत चार आपण गोल्डन, पाच आपण गोल्डन आणि एक इथे काची मणी टाकून घेतलेला आहे. तर हे पाच मणी आणि काची मणी यामधून आता आपल्याला दुसरी सुई ही क्रॉस करून घ्यायची आहे. परत आपण पाच मणी टाकलेले आहेत. आता यामध्ये यामधून आपल्याला ही जी दुसरी सुई आहे ती क्रॉस करून घ्यायची आहे आणि क्रॉस करताना सगळे मणी आपल्याला त्या सुईमध्ये टाकायचे आहेत. तर आता हे सगळे मणी आपण असे जुळवून घेऊया जवळजवळ आणि त्यानंतर आपल्याला क्रॉस करून काढायचे आहेत हे मणी. तर या प्रकारे तुम्ही बघू शकता. तर आपण ही सुई ओढून घेऊया आणि बघू शकता की डिझाईन ही खूप सुंदर वाटत आहे. काही छोटे तर या प्रकारे दिसत आहे. आता ही आपल्याला गोल्डनची पाचची रांग करून घ्यायची, सहाची रांग करायची आहे, कारण इथे आपली पाचची रांग ही कंप्लीट झालेली आहे. आणखीन एक रांग आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता मणी टाकून घेतलेले आहेत. आता दुसरी सुई आपण यामधून क्रॉस करून घेऊया. बघू शकता सहाची रांग किती छान अशी दिसत आहे. परत आपल्याला इकडे आता काची मणी टाकायचे आहेत. तर इथे आपण ह्या एका सुईमध्ये काची मणी टाकलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये चार हे काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. तर काळे मणी हे कमी जास्त साईजचे आहेत, काही मोठे आहेत काही छोटे आहेत. तर हे टाकून घेऊया चार मणी. आणि चार मण्यामधून आता लगेच आपल्याला ही सुई जी खालची जी सुई आहे ती क्रॉस करून घ्यायची आहे या प्रकारे.
तर बघू शकता किती छान अशी डिझाईन दिसत आहे. आता इकडे आपण पाच टाकलेले आहेत गोल्डन, काही काळे आपण चार टाकलेले आहे, कारण चार हे मोठे असल्यामुळे आपण हे चारच टाकलेले आहेत. तर परत आपल्याला इथे एक काची मणी टाकायचा आहे, परत आपल्याला चार हे काळे मणी टाकून घ्यायचे आहेत आणि परत एक काची मणी टाकून घ्यायचा आहे या प्रकारे. आणि सुईतून ओढून घेऊया आणि परत आपल्याला इथे ह्या दुसऱ्या सुईमधून हे सगळे मणी क्रॉस करून काढायचे आहेत या प्रकारे. तर तुम्ही बघू शकता की पांढरा दोरा हा किती दिसत होता काळ्या मण्यातून. तर आता इथे आपण जर दोरा चेंज केलेला आहे त्यामुळे दोरा अजिबातच आपल्याला दिसत नाही, व्हाईट कलरचा दोरा दिसत होता. तर माझं दुसरं पण चॅनल आहे fondant and ice cake Swati Chavan, त्यामध्ये मी तुम्हाला खूप सारे केकचे प्रकार सांगितलेले आहेत. त्यामध्ये fondant cake, ice cake, thread effect cake, jelly cake, fruit cake असे भरपूर आपण केकचे प्रकार पाहिलेले आहेत आणि आपण त्यामध्ये खूप साऱ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. माझ्या fondant and ice cake Swati Chavan या पण चॅनलला एकदा भेट द्या आणि बघू शकता किती सुंदर वाटत आहे. आता आपण स्वाती कलाकुसरमध्ये हळदीचे सेट पाहिलेले आहेत खूप सारे, जे चार साडेचारशे रुपयाला सेट आहेत ते आपण फक्त शंभर रुपयात कसे बनवायचे ते मी तुम्हाला स्वाती कलाकुसर म्हणजे या चॅनलमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही हळदीचे सेट घरी बनवून बघा. ठुशीचे खूप सारे प्रकार आपण घेतलेले आहेत, ते पण तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. आता तुम्ही बघू शकता की आपण इथे किती छान असं बनवून घेतलेलं आहे, मोठं आहे मंगळसूत्र हे आणि खूप सुंदर असं दिसणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण किती मोठं मंगळसूत्र बनवून घेतलेलं आहे. तर इथे आपण काळे मणी टाकलेले आहेत, इथे गोल्डन, परत काळे, परत गोल्डन, परत काळे, परत गोल्डन. आता इथे आपल्याला थोडेसे काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. तर आता हा आपण पदर पूर्ण बनवून घेऊयात इथपर्यंत आणि परत इकडे आपल्याला असाच पदर बनवून घ्यायचा आहे, तर हा बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की आपण किती मोठं मंगळसूत्र हे बनवून घेतलेलं आहे. आपल्याला दोन्ही पदर बनवून घ्यायचे आहेत आणि थोडं लॉंग बनवायचं आहे. आता आपण बनवून घेऊया. ही साईड आपल्याला पूर्ण कंप्लीट करायची आहे, खूप मोठी अशी बनवायची, एवढी बनवायची आहे आणि त्यानंतर आपण खालची साईड ही एवढी बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपण दोन्हीही साईड कंप्लीट करून घेतलेले आहेत. खूप छान असं आपलं मंगळसूत्र झालेलं आहे आणि खूप सोप्या प्रकारे हे कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. माझं दुसरं पण चॅनल आहे fondant and ice cake Swati Chavan, त्याला पण एकदा भेट द्या. धन्यवाद.